तर खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. राज्यातल्या लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर घेऊन मी तुमच्यासमोर उपस्थित आहोत. राज्यातल्या लाडक्या ताईंना ऑगस्ट हप्त्याच्या संदर्भात भल्ली मोठी खुशखबर मिळणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती समोर व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. ऑगस्टचा हप्ता तुमच्या खात्यावर कधी जमा होणार या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. त्याचसोबत ऑगस्टचा हप्ता किती मिळणार, ऑगस्टच्या हप्त्यासाठी कोण बहिणी पात्र असणार, संपूर्ण आणि सविस्तर माहिती समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात मोठी खुशखबर आणि सर्वात मोठी बातमी घेऊन मी तुमच्यासमोर उपस्थित आहो. आज ऑगस्टचा महिना संपून 4-5 दिवस झाले आहे. लाडक्या ताई ऑगस्ट हप्त्याच्या खूप आतुरतेने वाट पाहत आहे, पण अजूनपर्यंत ऑगस्टचा हप्ता लाडक्या ताईंच्या खात्यात जमा झालेला नाही. तर आता त्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. येत्या 2 ते 3 दिवसात त्यांना सर्वात मोठी खुशखबर मिळणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ऑगस्टचा महिना हा पूर्णपणे संपला असून अजूनपर्यंत GR प्रसिद्ध झालेला नाही किंवा ऑगस्ट हप्त्यासंदर्भात कुठेही ऑफिशियल स्टेटमेंट सुद्धा आलेलं नाही. पण आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून, आपल्या आतल्या खबरींकडून आपल्याला एक विश्वसनीय माहिती मिळालेली आहे आणि ती आता तुमच्या खात्यावर कधी पैसे जमा होणार, ऑगस्टचे पैसे 1500 रुपये नाही तर तुमच्या खात्यावर ऑगस्टच्या हप्त्यासोबतच सप्टेंबर महिन्याचे सुद्धा 1500 रुपये म्हणजे एकूण 3000 रुपये मिळणार असल्याचा एक अंदाज व्यक्त केला जात आहे. तर सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी बातमी ही तुमच्या खात्यावर आता येत्या 2 ते 3 दिवसात 3000 रुपये 1500 ऑगस्टचे आणि 1500 सप्टेंबरचे जमा होणार असल्याचा एक प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. अशी माहिती प्रसार माध्यमात सुद्धा पसरलेली आहे, त्यामुळे ही माहिती 100% खरी असल्याचा माझा तरी अंदाज आहे. जरी या संदर्भात अजूनपर्यंत कुणीही ऑफिशियल स्टेटमेंट केलेलं नसलं तरी पण असा एक अंदाज व्यक्त केला जात आहे की ऑगस्टच्या हप्त्यासोबतच तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता सुद्धा एकत्रितरित्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करण्याचा सरकारचा विचार चालू आहे. त्यासोबतच कोण महिला ऑगस्टच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे, ज्या महिलांना जून जुलै महिन्यात पैसे मिळाले नाही तर त्या महिलांना सुद्धा ऑगस्ट महिन्यात पैसे मिळणार का, तर समोर सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ फार थोडासा असणार आहे, महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी, राज्यातल्या लाडक्या बहिणींना राज्य सरकार ऑगस्ट महिन्यासोबतच सप्टेंबरचा महिना सुद्धा 1500 रुपये, एकत्रितरित्या 3000 रुपये देणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. आणि हे पैसे तुमच्या खात्यात कुठल्याही क्षणी जमा होणार असल्याचा एक प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. आजच्या दिवशी महिला व बालविकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे या कुठल्याही क्षणी आता तुम्हाला ट्विट करून माहिती देण्याच्या तयारीत आहे की तुमच्या अकाउंटवर कोणत्या दिवशी कोणत्या तारखेला पैसे जमा होतील याची लवकरच तारीख जाहीर करण्यात येणार आहे. तर आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी बातमी की तुम्ही जर पात्र असाल लाडकी बहीण योजनेसाठी तर तुम्हाला आता एकत्रितरित्या 3000 रुपये जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. तर त्यानंतर बाकीची माहिती पाहून घेऊया आपण. तर राज्यातील महिलांना आर्थिक पाठबळ देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जनमानसात लोकप्रिय झालेली आहे. मात्र या योजनेतील पडताळणीमुळे महिलांची नाराजी आहे. यातच आता ऑगस्टचा हप्ता त्यात जमा झालेला नाही. सणासुदीच्या काळात महिलांना लाभ मिळालेला नाही. ऑगस्ट महिना संपत आला, गणपती बाप्पाचं आता विसर्जन सुद्धा व्हायला लागलं, तरी सुद्धा लाडक्या बहिणींच्या खात्यावर ऑगस्टचे पैसे अद्याप मिळाले नाही. महिला पैसे मिळण्याच्या प्रतीक्षेत आहे. यातच आता नवीन अपडेट समोर आलेली आहे की तुमच्या खात्यावर ज्या महिला पैशाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या महिलांसाठी एक मोठी खुशखबर आणि मोठी आनंदाची बातमी येणार आहे की ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा 2 महिन्याचे पैसे 3000 रुपये राज्य सरकार तुमच्या खात्यावर, पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावर एकत्रितरित्या देणार असल्याची माहिती समोर येत आहे. दोन्ही महिन्याचे पैसे याच महिन्यात जमा होणार असल्याचे वृत्त समोर येत आहे. म्हणूनच ऑगस्टच्या हप्त्याला उशीर होत असेल असा माझा प्राथमिक अंदाज आहे. मात्र दोन्ही हप्ते एकत्र येणार की दोन वेगवेगळ्या तारखांना येणार हे मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पण एक गोष्ट मात्र खरी आहे की तुम्हाला आता या महिन्यात 2 हप्ते मिळणार आहे. ऑगस्टचा सुद्धा आणि सप्टेंबरचा सुद्धा दोन्ही हप्ते आता तुम्हाला जवळपास अंतरावर मिळणार आहे, 1-2 तारखेच्या फरकाने, नाहीतर एकाच दिवशी तुमच्या खात्यावर हे पैसे डायरेक्ट DBT मार्फत टाकण्यात येणार आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू झाल्यापासून अनेक महिलांवर कारवाई झालेली आहे आणि त्यात बऱ्याच महिला तात्पुरत्या स्वरूपात का होईना अपात्र करण्यात आलेल्या आहे, तर काही महिलांना तांत्रिक अडचणीमुळे गेल्या काही महिन्याचे सुद्धा पैसे आलेले नाहीत. तर माननीय आदित्य तटकरे यांनी अशी माहिती दिली होती की आमच्याकडे लाडक्या बहिणींसाठी जे रजिस्ट्रेशन होतं ते 2 कोटी 63 लाखांपेक्षा जास्त होतं. सगळ्या विभागाकडून आम्ही डेटा मागवला होता. नमो शेतकरी योजना आणि लाडकी बहीण असे एकत्रित करून 1500 रुपये दिले गेले होते. म्हणजे ज्या महिलांना नमो शेतकरी योजनेचे जर 1000 रुपये मिळत असेल तर त्यांना 500 रुपये देऊन त्यांची जे 1500 रुपयाची भरपाई आहे ती पूर्ण केली गेलेली आहे.
दरम्यान लाडकी बहीण योजनेच्या थेट धनलाभाचा अनेकांनी गैरफायदा घेतल्याचे पाहायला मिळत आहे. म्हणजे ज्या महिला पात्र सुद्धा नसतील त्यांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यासोबतच सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतला असल्याचे समोर आले आहे. त्याचसोबत पुरुषांनी सुद्धा बोगस काम करून, फ्रॉड करून लाडकी बहीण योजनेचे पैसे घेतले होते. ज्या महिलाचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल त्यांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतला होता. तर अशा महिलांवर, अशा पुरुषांवर कारवाई होणार आहे. ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल आणि त्यांनी जर या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांना या योजनेतून आता अपात्र करण्यात येईल. आणि ज्या सरकारी कर्मचारी असून सुद्धा ज्या महिलांनी योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांना आता त्यांच्यावर कारवाई सुद्धा होणार आहे आणि त्यांच्याकडून पैसे सुद्धा वसूल केले जाणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. तर ऑगस्टचा हप्ता कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे? तर ऑगस्टचा आणि सप्टेंबरचा जर एकत्रित हप्ता आला तर हा हप्ता कोणत्या महिलांना मिळणार आहे? तर सर्वात महत्त्वाची माहिती आहे, ऑगस्टचा हप्ता त्याच महिलांना मिळणार आहे ज्या महिलेला जुलैचा हप्ता मिळाला होता. कारण जे बाकी जून जुलै महिन्यात महिलांना तात्पुरत्या स्वरूपात अपात्र केलं होतं त्यांच्या निकषाची तपासणी अजूनपर्यंत पूर्ण झालेली नाही, त्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ मिळायला थोडा वेळच लागणार आहे. कारण कोणत्याच जिल्ह्यात अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेच्या निकषाची पूर्णपणे तपासणी झालेली नाही, त्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. जोपर्यंत निकषाची पूर्ण तपासणी होत नाही आणि त्याचा जो डेटा असतो, त्याची जी यादी असते, पात्र महिलांची यादी पुन्हा महिला व बालविकास मंत्रालयाकडे पाठवण्यात येईल आणि त्यानंतर त्या महिलांना लाडकी बहीण योजनेत पुन्हा टाकण्यात येईल आणि तिथून मग त्यांना त्या दिवसापासून त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. तर त्यांच्यासाठी सुद्धा एक आनंदाची बातमी आहे की ज्या महिला आता अपात्र होतील त्या तर अपात्र होणारच आहे, पण ज्या महिला पात्र होतील त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे की तुम्हाला एकदाच जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे 4 महिन्याचे 6000 रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. आणि ज्या महिलांना जुलै महिन्याचे पैसे मिळाले होते त्या महिलांना आता ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे सुद्धा एकत्रित मिळणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. तर सर्वात मोठी खुशखबर आणि सर्वात मोठी बातमी घेऊन आज मी तुमच्या समोर उपस्थित आहो तर की तुम्हाला ऑगस्ट सोबतच आता सप्टेंबरचा सुद्धा हप्ता तुमच्या खात्यावर लवकरच जमा होणार आहे. आणि फक्त आणि फक्त आपल्या चॅनलवर तुम्हाला 100% खरी माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.